नमस्कार मित्रांनो, या आधीच्या भागात तुम्ही माझ्या गावातला काही भाग पाहिला होता. या व्हिडिओत तुम्ही माझ्या गावातून वाहणारी नदी पाहणार आहात, नदीच्या पात्रात असलेले बेट पाहणार आहात, शिवाय बेटावर असलेला एक सुंदर होमस्टे पाहणार आहात. त्यामुळे व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. हा व्हिडिओ पाहून तुम्ही माझ्या गावी पर्यटनाचा नक्की विचार कराल. हा जो ब्रिज आहे तो मला वाटतं काहीतरी सात आठ वर्ष झाले असतील या ब्रिजला बनवून. तर आधी हा पण ब्रिज नव्हता. आणि ही जी नदी आहे आणि या बाजूला हे पण फार मोठं बेट आहे आणि नदीचा जलपात्र एवढा मोठा आहे की अशी बरीचशी बेटं आहेत आणि बेटांवर गावं पण आहेत. तर गावातल्या लोकांना रोजचं इथून तिथे ये जा करणं बोटीने डिफिकल्टच व्हायचं आणि त्यामुळे आता हा ब्रिज बनवला आहे तर त्यांच्यासाठी फार सुविधा झालेली आहे. आधी हा ब्रिज नव्हता आणि माझं कॉलेज मी इथूनच कंप्लीट केलेलं आहे. म्हणजे त्या बाजूला जर तुम्हाला तिथे वरती दिसत असेल तर ते I T I college आहे. माझं कॉलेज इथून झालं आणि तुम्हाला तेही लोकेशन दिसत असेल ते थोडंसं हाईटवर आहे, त्यामुळे खालचा पूर्ण मोठाच्या मोठा पूर्ण बेट दिसतं, त्या बाजूची नदी पण दिसते. आणि अशा लोकेशनला आमचं कॉलेज होतं आणि दुपारची जुट सुट्टी ज्यावेळी असायची त्यावेळी आम्ही इथे खाली यायचो आणि माझे काही मित्र होते ते त्या बाजूने यायचेत. म्हणजे ही एक बाजू झाली, हे बेट झालं, तर त्या बाजूला पण ते मेनलँड आहे. तर हा पूर्ण जर फेरा मारून तिथपर्यंत यायचं असेल तर मला वाटतं एक तीस किलोमीटरचा फेरा मारून तिथे पोचावं लागेल, पोचावं लागतं. तर त्या गावातली जी मुलं यायची ती बोटीने यायचीत, मग त्यांची बोट इथे किनाऱ्यावर लागलेली असायची, त्यामुळे मधली सुट्टी असायची तर आम्ही मग त्या बोटीवर यायचो आणि नदीच्या मध्ये येऊन मग तो आपला डबा आणलेला खायचो. तर अशी आमची मजा असायची, ही गावातली मजा. तर मी गावात असं जास्त राहिलेलं नाही आहे, माझं फक्त I T आयचं कॉलेज मी इथून कंप्लीट केले, दोन वर्ष मी इथे होतो. पण जे काही मी इथे राहिलो आहे ते फार धमाल केली, फार मजा केली आहे गावात. कारण गावातली जी व्हिलेज लाईफ म्हणतो आपण ती सिटी लाईफपेक्षा फार वेगळी असते, फार धमाल असते. इथे नदीच्या आजूबाजूला ना तुम्हाला पूर्ण कांदळवन पाहायला भेटतं. आता समुद्राला भरती चालू आहे आणि ॲक्च्युली ही नदी म्हणण्यापेक्षा खाडी म्हणू शकतो आपण, कारण समुद्राचं पाणी आत येतं आणि ज्यावेळी भरती असते त्यावेळी जर आपण पाण्याची चव पाहिली तर खारट असते, ज्यावेळी ओहोटी चालू असते तर वरून पाणी येत असतं त्यावेळी पाणी गोड असतं. तर हे पूर्ण आता पाणी थोडंसं भरलं आहे त्यामुळे ते कांदळवन तेवढं दिसत नाही, पाणी पाण्याचा स्तर वरती आलेला आहे. आणि जी काही मी दोन वर्ष इथे राहिलो, फार मी म्हटल्याप्रमाणे फार धमाल केली. आम्ही मासे पकडायला इथे यायचो आणि मी गावात राहून काय शिकलो तर सांगायचं झालं तर मी नदीत पोहायला शिकलो, कारण त्याआधी मला पोहायला यायचं नाही. आणि डोंगर चालायला, डोंगरात जंगलात चालायला शिकलो. मी ब्रिज दाखवलं तुम्हाला, ब्रिजपासून आपण त्या बेटावर त्या गावात खाली उतरतो तर उजवीकडे टर्न घेतल्यावर लगेच तुम्हाला ही जागा दिसते, Pearl Home Stay.
जसा लो.
तर हा होमस्टे तुम्हाला मी पूर्ण दाखवेन. आणि इथे या रूम बनवलेले आहेत, आपण रूम पण पाहून घेऊ. अशा दोन आहेत, डुप्लेक्स आहे असं म्हणू शकतो आपण. इथे एक रूम झाली, परत आत आल्यावर परत इथेही एक रूम आहे आणि त्यांचं टॉयलेट वॉशरूम इथेच आहे. आता पूर्ण सुंदर परिसर आहे म्हटलं की ज्या बेटावर आपण आहोत ना तर चारी बाजूनी नदी आहे, त्यामुळे म्हणू शकतो की हा एक आयलंड स्टे आहे आणि पूर्ण छान त्यांनी मेंटेन केलेलं आहे. ही जागा दिसते, त्यांच्याकडे टेंट पण आहेत, वाटलंच तर आपण इथे कॅम्पिंगही करू शकतो. पुढे येऊ तर हे जे आहेत हेच पूर्ण इथे सांभाळतात आणि ते इथेच राहतात, तर त्यांची पूर्ण आपल्याला इथे मदत भेटेल, इथे राहतात ते. आणि आपण थोडं म्हणजे म्हटलं की आयलंड आहे तर नदी पण असणार, त्यामुळे आपण नदीच्या किनारी जाऊ. जर आपण आपल्याला वाटलं की आपल्याला स्वतःला स्वतः इथे कुक करून खायचं आहे तर त्यासाठी किचनही अवेलेबल आहे, वाटल्यास तेही बनवून देतात. तर हे असा हा त्यांनी इथे आपण चेस टेबल आणि एकदम नदीच्या किनारी आहे बरं का. इथे तुम्हाला आता व्हिडिओ माझा कॅमेऱ्यामधून दिसणार नाहीत, पण पाण्यात भरपूर मासे दिसत आहेत. आणि हा अगदी लाकडी डेक नदीवर उभा असलेला. तर असा हा पूर्ण परिसर आहे, पूर्ण कांदळवन आहे इथे. ही नदी म्हणण्यापेक्षा नदीचं पात्र अजून त्या बाजूला पण आहे. आता फ्युचरमध्ये त्यांचा प्लॅन आहे की ते इथून असा त्या बाजूला जाण्यासाठी ब्रिज बनवणार आहेत आणि मग त्यामुळे आपल्याला तो पूर्ण परिसरही आपण इथे आल्यावर एक्सप्लोअर करू शकतो. आणि इथे ते कायाकिंगच्या बोटी पण ठेवणार आहेत, त्यामुळे ती एक ॲक्टिव्हिटी आपल्याला इथे भेटून जाईल. असा हा सुंदर परिसर आहे आणि हा माझ्या गावी आहे, त्यामुळे तुम्हाला वाटलं की कारवार एक्सप्लोअर करायचं आहे, माझ्या गावी यायचं आहे तर तुम्ही मला नक्की कॉन्टॅक्ट करू शकता, माझ्याकडे तुम्ही ती बुकिंग करू शकता. कारण आपण आपली जी आयटनरी असते थोडी वेगळी असणार आहे. आपण हा असा हटके स्टे देतो आहे, त्यानंतर इथे आपण ट्रेकिंग करू शकतो, आपण इथे फिशिंग करू शकतो. अशा फार ॲक्टिव्हिटीज आहेत ज्या विलेज लाईफशी रिलेटेड असतात. तुम्हाला विलेज लाईफ एन्जॉय करायची असेल तर नक्कीच मला संपर्क करा. हा पहा, सो पुढे आले तर असं पूर्ण त्यांनी अशी हिरवळ आहे, गवताचा गलीचा आहे, केळीची झाडं लावलेली आहेत. आणि पूर्ण फिरायला हा फक्त परिसर नाही, हा पूर्ण बेट आपण फिरू शकतो. पूर्ण चारी बाजूनी नदी आहे. नदीचं जलपात्र तुम्ही पाहिलंच, किती मोठी नदी आहे ती. डोंगर आहे, आपण ट्रेकिंगला जाऊ शकतो. इथलं हे आपलं सुंदर गाव पाहू शकतो आपण. आता ही इथे सोय पण आहे त्या बाजूला जाण्यासाठी. जसं मी म्हटलं ना, कांदळवन आहे, मँग्रोव्ह आहे पूर्ण, तर पूर्ण त्याचं हे रान आहे. लवकरच आपण त्याची आयटनरी बनवत आहोत, तर लवकरच तुम्हाला ते डिटेल्स मिळून जातील. जसे डिटेल्स मिळतील तसे लवकर तुम्ही बुकिंग करू शकता, कारण आता जानेवारी आहे, एप्रिल मेमध्ये इथे तशी बऱ्यापैकी गरमी असते. त्यामुळे माझं प्लॅनिंग राहील की मार्चमध्ये हा टूर मी ऑर्गनाईज करणार आहे. ही पहा, ही नदी आहे अशी, आणि अशी बरीचशी कांदळवन आहेत. म्हणजे हे फक्त नदी नदीची पान नदीची धारा आहे अशी आत, एक क्रीक म्हणू शकतो आपण, असे नदीची धार आत शिरलेली आहे. आणि आता भरती असल्यामुळे थोडासा पाण्याची लेवल जास्त आहे. आणि गावापासून दूर आहे, एका बेटावर आहे, त्यामुळे इथे बाकीची तशी गर्दी नसणारच आहे आणि कोणी डिस्टर्ब करेल आपल्याला असंही काही नाही. माझा हा कोकण दौरा एवढ्यासाठीच खास आहे, कारण मी तुम्हाला ते दाखवणार आहे जे तुम्हाला अजून कुठे नाही मिळणार. रिसॉर्ट वगैरे तुम्हाला गुगलवर सर्च केलं, एका क्लिकवर तुम्हाला हे सगळं मिळून जाईल. पण आपण हटके आपण विलेज लाईफ तुम्हाला दाखवणार आहोत. जे अस्सल कोकण आहे ते कोकण तुम्हाला दाखवायचा माझा प्रयत्न राहणार आहे. आणि त्यातलाच हा स्टे, अशी पूर्ण सुंदर वनराई आहे इथे.
तर असा पूर्ण हा परिसर आहे. तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब नाही केलं असेल तर नक्की करा, कारण तुम्हाला डिटेल्स यूट्यूबवर मिळतील. माझ्या इन्स्टाला फॉलो करा, तिथेही तुम्हाला हे डिटेल्स लवकरच मिळून जातील. आणि ही तर फक्त सुरुवात आहे, कोकणात आपण अजून भरपूर फिरणार आहोत आणि जसं जसं आपण कोकण फिरत राहू असे होमस्टे एक्सप्लोअर करत राहू. इथे जात असताना पाहू शकता तुम्ही, इथे एक खड्डा दिसतोय. हा खड्डा कोणी माणसाने खड खणलेला नाही बरं का, म्हणजे इकडचं वाईल्ड लाईफ एवढं रिच आहे की हा खड्डा जो आपला जंगली रानटी डु डुंगर रानडुक्कर असतो त्या रानडुकराने तो खड्डा खणलेला आहे.
हम्म. हां. उड उड म्हणटा कन्नड कोंकण्यान पळय ते घुमटानी चामडी घालता ते.
आमगेल हे मराठीन घोरपड म्हणतात.
हां हय, कोंकण्यान कितें म्हणटा तेका?
हां हां, कोकणान आमगेले हे म्हणतात सड्डूक सड्डूक सड्डूक.
सड्डूक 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 करेक्ट. हय, ते बी आसा हिंगा खूब आसा ते.
हां हां, ते सांगतायत की इथे घोरपड पण दिसतात, घोरपड आहेत इथे.
मोर येतात.
मोर तरी आहेच, मोर आमच्या गावात भरपूर आहेत.
हम्म. हम्म.
आणि खरंच म्हणजे जेव्हापासून आता थोडेसे जे नियम आहेत फॉरेस्ट डिपार्टमेंटचे ते कडक झालेले आहेत, त्यामुळे शिकारीचं प्रमाण फार जास्त म्हणजे नाहीच झालेलं आहे.
हम्म.
त्यामुळे वाईल्ड लाईफ भरपूर रिच झालेलं आहे.
हां हां
म्हणजे अगदी आम्हाला जिथे माझं घर आहे घरासमोर सकाळी उठून आलं तर मोर असे अक्षर सहज दिसून जातात. तर परत आपण थोडी बाग आहे ती बाग पण पाहून घेऊ. इथे हे पेरूचं झाड आहे, आंब्याची कलमं आहेत, फणस आहे, नीरफणस आहे, नीरफणस हां हां, केळी आहे.
हां. हे काट्या काट्यावर पण दुसरे
आंब्याची कलमं आता छोटी आहेत पण येत्या काही वर्षात ते मोठी असतील, आंबे पण लागतील त्याला.
हम्म. लिंबू
निंबूची झाडं भरपूर आहे त्यांच्याकडे. आणि याला हे झाड बघा, सहा महिन्याचंच आहे पण किती निंबू लागले त्याला.
स स स महिना स महिना हां हां. जांब कितें म्हणटा कोंकण्यान कितें म्हणटा ते?
हां, ह्याला मला पण माहिती नाही मराठीत काय म्हणतात ते, अजून छोटी फळं आहेत पण ते आंबट गोड लागतं फळ.
हां हां, बरोबर लागता.
आम्ही कोकणीमध्ये जाम बोलतो त्याला.
हे लिंबू, हे बी लिंबू पळय, दुसरे दुसरे टायप लिंबू, मोठे लिंबू, व्हड लिंबू हे.
हे हॉटल आहे. हां, हा छोटा दिसत असेल तरी हा एवढा मोठा मोठा होतो लिंबू.
मोठा होणार. सगळ्या ते लिंबा झाड हे किरमिर पण आता आम्ही एक कलम केला होता तो कलम एकूच कलमा त्याका पाच नमुन्याच्या आंब्याचं झाड हे लायला एकूच रुखा तिका.
अच्छा, एकच इथू ना. अच्छा, ते सांगतायत की हे जे आंब्याचं कलम लावले ना त्यांनी, तर याला म्हणजे पाच वेगवेगळ्या प तऱ्हेची कलमं लावली आहेत, तर एकाच झाडातून वेगवेगळे पाच तऱ्हेचे आंबे निघतात.
हा. हम्म. आंबे हा
हा कढीपत्ता आहे, कढीपत्ता बघा केवढा मोठा आहे.
हा हा. हम्म.